नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 30 ऑगस्ट शुक्रवार जलसंपदा विभागाच्या सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 8 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही 40% वाढली आहे. यामुळे जायकवाडी धरण क्षेत्रात आतापर्यंत 58 TMC पेक्षा जास्त अधिक पाण्याचा विसर्ग जमा झालेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दुपटीनेच जायकवाडी धरणाचा पाणीसाठा वाढले असल्याची माहिती जलसंपदा विभागाने सांगितली आहे. जायकवाडी धरणाची आत्ताच सकाळी आलेल्या अपडेटनुसार धरणाचा एकूण पाणीसाठा हा 81.95 TMC इतका झाला आहे, तर धरणातील जिवंत पाणीसाठा हा 55.88 TMC इतका झालेला आहे. तसेच सध्या धरण क्षेत्रात 52,829 क्युसेकने पाणी जमा होत आहे. रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झालेली आहे, कारण रात्री 51,226 क्युसेकने आवक येत होती, तर आता सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 72.90% एवढं भरले आहे.